नाही त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत एक तर त्यांचे नेते काँग्रेसनं आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतले आणि गिरगया तोबी टांग उपर काँग्रेसची परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान हे आमचं दैवत आहे आणि संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण या देशातला पीडित शोषित वंचित उपेक्षित समाज आहे त्यासाठी दिलेलं आहे आणि खरं म्हणजे असं असताना राहुल गांधींनी आरक्षण मी स्क्रॅप करेन रद्द करू अशा प्रकारची भूमिका घेणं म्हणजे आरक्षणाच्या विरोधी असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे अगदी पंडित नेहरूंपासून इंदिरा गांधी असतील राजीव गांधींपासून काँग्रेसची भूमिका ही आरक्षणाच्या विरोधातच राहिलेली आहे आणि तो फुटकार पुन्हा एकदा राहुल गांधीच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि त्याच्यामुळे देशातल्या आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या जनतेमध्ये एक प्रचंड संतापाची लाट त्या ठिकाणी उसळलेली आहे आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमच्या महायुतीच्या वतीनं आज सगळीकडे त्या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे आणि तशाच प्रकारे या ठिकाणी हा आरक्षण लाभार्थ्यांचा आवाज उठवण्यासाठी आरक्षणाच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी धिक्कार करण्यासाठी आज चेंबूरला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही मूक आंदोलन या ठिकाणी केलं आणि या सगळ्या भावना राहुल गांधींच्या विरोधातल्या भावना आपल्या माध्यमात महाराष्ट्रातील जनतेसमोर देशातील जनतेसमोर त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केल्यात काँग्रेसचा आम्ही धिक्कार करतो राहुल गांधींचा धिक्कार करतो मी तर असं आवाहन करेन की जिथे जिथे राहुल गांधी जातील तिथे आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या आरक्षण प्रेमिक जनतेनं पीडित स्वचित वंचित समाजानं त्या ठिकाणी राहुल गांधींना पळवून लावलं पाहिजे त्यांना या देशात संविधानाचं बोलण्याचा नैतिक अधिकार नाही केवळ लोकसभेला संविधान हातात घेऊन त्या ठिकाणी चालत नाही तर संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण त्या ठिकाणी आहे त्या आरक्षणाच्या बाबतीत तुमची भूमिका जर अशी असेल तर संविधानावरचं आपलं प्रेम हे पुतणा मावशीचं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरचं प्रेम पुतणा मावशीचं होतं आणि सगळ्याच परतफेड महाराष्ट्रातील देशातील जनता <coughs> या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा मला पूर्ण विश्वास आहे काँग्रेस नाही त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत एक तर त्यांचे नेते काँग्रेसनं आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतले आणि गिरगाया तोबी टांग उपर काँग्रेसची अशाच प्रकारची प्रवृत्ती आहे ते भरकटलेत आणि त्याच्यामुळे आता देशातनं जो तीव्र अशा प्रकारचा संताप व्यक्त होतोय धिक्कार राहुल गांधीचा आणि काँग्रेसचा होतोय त्यांना कुठेतरी सावरण्यासाठी आम्ही आहोत हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न आहे परंतु बुंद गई व हाऊस चे नाही आली मुख्यमंत्री झाला आहे ते सुप्रीम कोर्टाचा न्यायालयाचा विषय आहे त्याच्यावर आम्ही काय बोलणार न्याय व्यवस्था आहे त्याच्या निर्णयावर आम्ही बोललो बाळासाहेब थोडा त्यांनी ट्विट केलंय भाजप का आंदोलन करते त्यांनाच कळत नाही आणि राहुल गांधी असं केलेलं नव्हतं आणि अज्ञानातून हे आंदोलन करतायत थ्रेट नरेटिव्ह करतायत मला वाटतं बाळासाहेब थोरात जर बहिरे असतील तर त्यांना क्लिपही आम्ही बाळासाहेब थोरात पाठवून देण्याची व्यवस्था करतो आपल्यालाही क्लिप आपल्या माध्यमांकडे आहे तर आम्ही देऊ त्याच्यामध्ये राहुल गांधी स्पष्टपणे या ठिकाणी आरक्षण स्क्रॅप करू अशा प्रकारचं बोललेलं आहे आता त्या ठिकाणी सोन घेतलेल्यांना ऐकायलाही येणार नाही त्या ठिकाणी दिसणारही नाही बाळासाहेब थोरात यांचं ढोंग आहे सोंग आहे आता जनता जेव्हा त्यांना सगळीकडून पळवून लावेल तेव्हा राहुल गांधी बोललेत की नाही याच प्रत्यंतर त्यांनाही हिंदी वाचवण्याचा प्रयत्न केलाय पुण्यामध्ये आरोग्य कोणी त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करत नाही स्वतः संकेतच्या वडिलांनी प्रदेशाध्यक्षांनी सांगितलेलं आहे की माझ्या मुलाच्या बाबतीत जर काही पुरावे आढळले तर त्यांच्यावर कारवाई करा र खात्यानेही सांगितलेलं आहे कोणालाही वाचवलं जाणार नाही कायदा सगळ्यांसाठी समान आहे योग्य ती कारवाई संबंधितांवर होईल परंतु उगाच कोणाला राजकीय उद्देशानं गोवण्याचा प्रयत्न असेल तर तेही आम्ही खपवून घेणार नितेश राणे अजितदा विचारा नितेश राणेंच्या यांच्या विधानावर आशिष शल्लारांनी पत्रक्रिया दिली सर हिंदी मी जाणा आज आंदोलन आंदोलन आहे काँग्रेस काँग्रेस का आरक्षण का प्रती जो मन में भाव आहे वह राजीव राहुल गांधी ने प्रकट किया है जो कि कांग्रेस की दिखाने की नीति अलग मतलब दिखाने के दांत अलग और खाने के दांत अलग यह फिर एक बार देश की जनता के सामने आया है नेहरू से लेके इंदिरा गांधी से लेके राजीव गांधी तक कांग्रेस की भूमिका आरक्षण के खिलाफ ही थी ऐसे अलग उदाहरण है लेकिन इसके ऊपर राजनीति करके वोट पाया लेकिन आरक्षण के बारे में भूमिका स्पष्ट नहीं हुई वह फिर एक बार राहुल गांधी ने हम आरक्षण के खिलाफ है हम आरक्षण स्क्रैप करेंगे यह बोल के कांग्रेस की भूमिका कांग्रेस के मन में क्या है आरक्षण के बारे में वो लोगों के सामने आया है तुम आरक्षण क्या स्क्रैप करोगे देश की जनता ने कांग्रेस स्क्रैप किया है अभी बचा हुआ कांग्रेस है वो यह आरक्षण के मुद्दे को लेके पूरा कांग्रेस को स्क्रैप करेगी, और देश की जनता राहुल गांधी को और कांग्रेस को माफ नहीं करेंगी ये मेरा दावा है राहुल गांधी ने अगर माफी नहीं मांगी तो अगला कदम क्या रहेगा बीजेपी अगला कदम राहुल गांधी के खिलाफ जन आंदोलन खड़ा रहेगा ये केवल भारतीय जनता पार्टी का इशू नहीं ये देश की आम जनता का विषय है और इसलिए आम जनता